माझं नाव प्रशांत चौधरी. मी अ, ग्रामीण भागातील विद्यार्थी. माझ्या गावाचे नाव आहे दुधड, तालुका जिल्हा स छत्रपती संभाजीनगर. अ, आता गावात ग्रामीण भागातील व्यक्ती म्हणजे मी अ, मी पण शेतकरी कुटुंबातलाच विद्यार्थी आहे. माझं शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे. अ, डिप्लोमानंतर मी अ, जॉबच्या शोधात होतो, पण माझ्याकडं तशी स्किल नसल्यामुळे अ, मला जॉब अ, भेटू शकली नाही. अ, तेव्हा मला अ, न्यूजपेपरमध्ये I G T आरची ॲड दिसली, ज्यामध्ये सारथी संस्था त- काही skill development courses free of cost provide करत होती. ती मला एक संधी म्हणून अ, दिसली. मी लगेच I G T आरमध्ये आलो आणि त्या कोर्सला जॉईन केलं. त्या कोर्सचा अ, मला फायदा असा झाला की अ, एक व वर्षाचा जो मी कोर्स केला त्यामध्ये माझी अ, बऱ्या नोकरी करण्यासाठीची जे स्किल्स पाहिजे होत्या त्या I G T आरमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज आणि थेरी वगैरे ते अ, परिपूर्ण झालं. त्यामुळे मला I G T आरमध्येच जॉब ऑफर झाला, जो की ॲज अ ट्रेनर म्हणून होता. मी I G T आरमध्ये त्या कोर्समध्ये माझे कॉन्फिडन्स वाढला आणि ती ऑफर मी ॲक्सेप्ट केली आणि ॲज अ ट्रेनर म्हणून आता सध्या मी I G T आरमध्ये का काम करतो आहे आणि हे अ, शक्य होऊ शकलं सारथी या संस्थेमुळे. ज्या सारथीमुळे मा थोडक्यात माझं अ, जी नोकरी करण्याची इच्छा होती ती पूर्ण झाली आणि अ, घरची परिस्थिती अ, डिप्लोमानंतर माझी परिस्थिती नसल्यामुळे अ, सारथी संस्थेमार्फत मला जो कोर्स फ्री ऑफ कॉस्ट भेटला, अ, त्यामुळे माझा अ, जे अ, नोकरी करण्याची इच्छा अ, परिपूर्ण झाली थोडी.